खुश खबर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचे 1500 रुपये जमा झाले, बरोबर. आता जानेवारीचे पण 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणे सुरुवात. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट ती क्लिअर करून सांगतो. यासाठी निधी मागवण्यात आलेला आहे. निधी केवढा मागवण्यात आलेला आहे तर 6,700 कोटी रुपये एवढे पैसे जे आहेत, एवढे 6,700 कोटी रुपये जे आहेत, एक मिनटं, 6,700 हां कोटी रुपये, मराठी इंग्लिश होऊन गेलं ते, 6,700 कोटी रुपये जे आहेत एवढे मागवण्यात आलेले आहे लाडक्या बहिणींनो. आणि हे 2026 नवीन वर्षाचा निधी असणार आहे. त्यामुळे आता तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचे 1500 रुपये जमा झाले. लगेच आता 20 तारखेपर्यंत तुम्हाला अजून 1500 रुपये जानेवारीचा हप्ता वाटप करण्यात येणार आहे असं बोललं जात आहे. ठीक आहे, हप्ता वाटपबद्दल काही अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.